नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Avnish ची Mumma या चॅनलमध्ये. तर ती म्हणतात ना, आजोबा आणि नातू यांचं नातं खरंच जगावेगळं असतं, ते शब्दात पण मांडता येणार नाही. स्कूलची व्हॅन आली होती आणि व्हॅनपर्यंत सोडवायला आजोबा मस्तपैकी त्याच्या हाताला धरून चालले होते. तर इकडे सासूबाई उभारल्या होत्या आणि सासूबाईंना म्हटलं भूक तर लय लागलेली आहे आणि भाजीला काहीच नाही आहे. तर सासूबाईला म्हटलं हरभऱ्याची भाजी करू का? सासूबाई म्हणल्या कर मग हाटून. मग हरभऱ्याची भाजी करायची म्हटल्यावर नाही का त्याला चपातीबरोबर तर काही चांगले लागत नाही. मग त्यांना म्हटलं दोन भाकरी टाकून घेते आपल्या दोघींपुरत्या. मग फायनली आपली हरभऱ्याची भाजी आणि भाकर झालेली आहे आणि दोघींनी मस्तपैकी जेवायला ताट वाढून घेतलेलं आहे. सासूबाईंना म्हणलं या इथं आपण जेवताना थोडासा व्हिडिओ करू. मग काय सासूबाई बसल्या होत्या पदर घेऊन माझ्यापाशी. मग नंतर जेवण झाल्यानंतर मी आलेले आहे पार्लरमध्ये. पार्लरमध्ये का आलेले आहे तर माझे केस एवढे डॅमेज झालेले आहेत ना, केस खूप गळतात आणि केस खाली असं शेवटला नाही का केस पार असं कुत्र्याचं शेपूट कसं असतं तसं तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकतात केस वरी दाट केस आहेत आणि खाली पातळ केस झालेले आहेत. तिला म्हटलं बाई माझ्या केसाला काय कर तू मस्तपैकी थोडासा खालून कट मार. मग काय कट मारून घेतला, बघू शकतात तुम्ही. चला तर मग नंतर भेटूया, बाय.